अहो गाडं तरी पुढे घ्या हातात. सुहास शेठ भालेकर यांच्या वतीनं या ठिकाणी युवा अनाउन्सर सागर साळुंके यांना या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मानित के-, केले जाते. हा घ्या सागर, व्यवस्थित घ्या. धन्यवाद. ए, इकडे इकडे अरे, म-, मयूर हा का असं जरा इकडे आमच्याकडे लक्ष देत जा थोडं. या ठिकाणी भैरवनाथ हॉटेलचे सर्वे सर्व प्रत्येक बंडू भालेकर, भैरवनाथ हॉटेल प्रत्येक बंडू भालेकर, सौंदर्य क्रेन सर्व्हिस आणि प्रत्येक महेंद्र भालेकर यांच्या वतीने अनाउन्सर मंडळीसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस. आपलं मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. हॅलो आणि साऊंड सिस्टीम साईराज ऑडिओ लांडेवाडी गोट्याभाऊ लांडे खरोखर या ठिकाणी सकाळपासून अत्यंत खणखणीत आणि दणदणीत आवाज दिल्याबद्दल आपला मनापूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि फक्त पाच सात गाड्या आहेत, असाच आवाज ठेवा. तुषार दादा भालेकर, तुषार दादा डावरे पाटील, स्वरूप मैदानकर, सर्व सहकारी मंडळींचं रोहितच्या सस्ते पाटील आपले मनापूर्वक स्वागत.
दयानंद रघुनाथ भालेकर स्वागत करा आणि एकतीस हजार रुपये नंबरचे बक्षीस त्यांनी दिले.
दयानंद शेठ, दयानंद शेठ रघुनाथ भालेकर यांनी या उत्सवासाठी चार नंबरचं बक्षीस सुपूर्द केलेलं आहे. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत. मयूर शेठ कहार आणि गणेश शेठ भालेकर अध्यक्षाकडून अनाउन्सर मंडळीसाठी रोख परत एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि रमेश शेठ गंगा शेठ रमेश शेठ भालेकर यांच्या वतीनं सुद्धा एक हजाराचं बक्षीस आहे अनाउन्सर मंडळीसाठी. हा हा चौदा सेकंद चौदा.
गणेशदादा भालेकर आणि मयूर खार पैलवान अनाउन्सर मंडळाचा रोख एक हजार रुपयाचा पैलवान साहेब आपलं मनापासून स्वागत.
वीस फुटाहून कांडे पहा.
या ठिकाणी भालेकर सरपंच बैलगाडा संघटना आमचे देवलक सहकारी मित्र सुहासभाऊ भालेकर अनाउन्सर मंडळासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस स्वागत. या बारीचं कांड वीज फुटवणे रेड बुलचे आमदार.
ए तो बाजान राजा नाही, राजान बाजा ना.
कांड्यासाठी जोरदार टाळ्या. कांडे एकच नंबर, निस्ती बंदुकीची गोळी.
हा धन्यवाद. घ्या राहुल शेठ भालेकर.
एवढं जाऊ हो, ते चेअरमनचं राहिलं ना पैसे शिवडी देतो आम्ही दोघं तिघं पण देतो रे.
या ठिकाणी गणराज मंडप डेकोरेटरचे सर्वे सर्वा राहुल शेठ भालेकर एक हजार रुपयाचा अलाउन्सर मंडळीसाठी बक्षीस आहे. मोकळी मंडळी मागे सरा. पुणे शहर भाजपच्या खजिनदार सौभाग्यवती अस्मिताताई अनिलराव भालेकर ताईंकडून परत एकदा अलाउन्सर मंडळीसाठी अनिल शेठ भालेकर एक हजाराचं बक्षीस स्वागत. सत्तर फूट सत्तर फुटाचा नेम आहे महाराज.
अरे त्या ताईंना पण तुम्ही आल्या सर ना पैसे दिले का नाही? आणि शेटने देतच नाही. हो आणि शेट पुढे या सरा, तुम्ही पुढं सरा पुढं.
सोडू नका, सोडू नका, धरा योगेश व्यवस्थित धरा.
ए अलीकडची मंडळी सहा गाडे विनाकारण लागाला करून घेऊ नका, माग सरा.
अकरा सेकंद आणि सत्याऐंशी मिली पॉईंट.
अकरा सेकंद सत्याऐंशी मिली पॉईंट.
घ्या पुढचा करता या ठिकाणी
या गाडा कोण?
अवंती मागे सर मोकळी मंडळी, फक्त झोपणारी थांबा. मागे सर मंडळी. गोरख
ए इकडे बघ, त्याला इकडे दाखव. ए गोरख
ए
मागे सर तू. सोनवणे कंपनी.
हो हे अलीकडचे मंडळी तुम्ही सर माग. अकरा सेकंद आणि एक्केचाळीस मिली पॉईंट.
अकरा सेकंद एक्केचाळीस मिली पॉईंट.